बुवा हे भजन कशावरती आहे? रामकृष्ण हरी मंत्रावरती बुवा आपलं हे भजन आहे. तो राम समजायला सोपा आहे, लिहायला सुद्धा सोपा आहे, आणि तो कृष्ण लिहायला कठीण आहे, उच्चारायला पण कठीण आहे. बुवा त्या रामकृष्ण त्या रामाबद्दल काहीतरी बुवा सांगा ना. पाचशे वर्षानंतर प्रभू रामाची प्राणप्रतिष्ठा अयोध्येमध्ये झाली बुवा. पाचशे वर्षानंतर बुवा अयोध्येत प्राणप्रतिष्ठा झाली. ते बुवा आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. ते बुवा कोणाच्या पण ललाटात नाही रे. आपण या कलियुगात जर इलाव ना जन्मात तर आपल्यासाठी ती अभिमानाची गोष्ट आहे. त्या रामाबद्दल चार गोष्टी सांग ना. तू भांडो केलं की ए गेल्या मे मे महिन्यात तुला घरी काढून दिलं ए बघ तरी. त्याका ना आपला तसा नाही, त्याका सांगणारे भरपूर. ए भरवलेल्या स्वतःचा सांग, कळला तुका सांगताना ते तू बोलतलस, तू ताच करतल आणि तू आजपर्यंत ताच केलं. अरे काय मराठ काढतलं, तुला गावात जाऊचा ना ते शाल काढ पहिले, शाल काढ, शाल काढ. तू त्याला ऐकतो नाही शाल घालूच्या. तू काय सांगलं, काय सांगलं बघतं काय तू? माझे दात पडले तरी तुझे दात मुसक्यान पाडतं, लक्षात ठेव. बघता काय त्यांच्या नको मध्ये घेऊ, तू माका बोल. आणि माका याक सांग, ए तो कोट कधी घेतलं? हेडो दिसतो हेडो, हे हेड्या. आणि त्यांना कुर्त्यावरती जीन्स पण घातला ना, ए खयची फॅशन ही? नाही नाही हेडो तो मालवणी फॅशन कसली बुवा. याक सांगू, ए बघ तरी, ए मोडक बघ असो काय घाव लागतं. ठीक आहे. स्वामी प्रकट दिन सोहळा बुवा काय सांगू नाही शकले. स्वामी प्रकट दिन बुवा, स्वामींचा प्रकट दिन कशा प्रकारे झाला, कधी झाला? विजय सिंग नावाचा बुवा एक मुलगा होता. विजय सिंग नावाचा एक मुलगा होता आणि तो मुलगा भाऊ आणि त्याची भाऊजाई ह्या दोघांबरोबर तो बुवा राहायचा. ऐकून घे, पुढच्या बारीत तुका सांगा गावतला तर मग फुकट नाही, वाचताव आम्ही तेवढा. भाऊ आणि भाऊजाई बरोबर तो मुलगा राहत असायचा आणि तो विजय सिंग नावाचा मुलगा कोणत्याच मुलामध्ये असा मिसळत नव्हता, तो एकटा राहायचा.
म्हणून तो एकदा संध्याकाळी एक वटवृक्ष होता, त्या वटवृक्षाच्या ठिकाणी गेला आणि त्या वटवृक्षाच्या ठिकाणी दिवळी होती. त्या दिवळीच्या बाजूला गणपतीची मूर्ती होती आणि तो मुलगा बुवा त्या गणपतीच्या मूर्तीकडे जायचा, गोट्या खेळायला तो घेऊन जात असे, गोट्या गोट्या घेऊन जायचा आणि त्या गणपतीच्या पुढ्यात टाकायचा आणि तो गोट्या खेळायला सुरुवात करायचा. गणपती बाप्पाचा डाव पण तो मुलगाच खेळायचा. ऐकून घे, गणपती बाप्पाचा डाव तो मुलगाच खेळायचा. आणि एके दिवशी काय झालं, त्या मूर्तीने त्या गणपती बाप्पाने ठरवलं की आता अवतार घेण्याची वेळ आलेली आहे. म्हणून त्याने काय केलं, एके दिवशी त्या विजय सिंगाच्या स्वप्नात गेले आणि त्या विजय सिंगाला सांगितलं की तू एकटा एकटा किती दिवस खेळत राहणार आहे. त्यावेळेला त्या विजय सिंगाच्या मनात विचार आला, अरे मी असं एकटा एकटा किती दिवस खेळणार. दुसऱ्या दिवशी तो तसाच गेला त्या मूर्तीकडे आणि त्या गणपती बाप्पाला सांगितलं, त्या मूर्तीसमोर उभा राहिला आणि त्या गणपती बाप्पाला सांगितला की दरवेळेला मी तुझा डाव खेळत असतो, पण आज तू स्वतःचा डाव खेळायचा आणि मी माझा डाव खेळणार, असं त्याने सांगितलं. आणि काय तो प्रकार, काय तो चमत्कार बुवा, त्या ठिकाणी धरणी कंपित व्हायला लागली, ढग एकत्र यायला लागले, सगळीकडे अंधार पसरायला चालू झाला, वारे वेगाने वाहू लागले, कोणाला कळत नव्हतं की काय होत आहे. धरणी दुभंगून आठ वर्षाची तेजस्वी एक बालमूर्ती तिकडे अवतरली आणि ती कोणती बुवा असेल ना बालमूर्ती, ती म्हणजे बुवा स्वामी समर्थांची ती मूर्ती होती. व त्यावेळेला बुवा प्रकट दिन सोहळा साजरा केला गेला. कळलं? ह्या जरा सांग, ए पैसे वाटून ठेवलेले की टाळे नाही यार, बरे पैसे दिले तरी त्याका काय न सांगता, जाऊ दे मरण दे. त्याच्या आठच बारी झाले वर्षभरात, म्हणजे चोवीसावी बारी आहे, त्याच्यामुळे काय नाही, दोन दात तुटले तरी काय नाही, उद्या लावतले जाते. आणून ठेव, पाड ना हिंमत तुझ्या, असंच मी पडणार नाही. अरे भजनाच्या माध्यमातून काय दिलं बुवा, चंद्रकांत कदम बुवानी त्यावेळे एक गजर रचवलेले, बघ कसं होतं तो तुझ्यासारख्या बुवांसाठी. थांब थांब बुवा देतो तुला मेवा, थांब थांब बुवा देतो तुला मेवा, तू जरा येणी कर, तू जरा येणी कर.
काय केलं तिथे येऊन नाही भजनात तुझ्या राम. बुवा काय केलं तिथे येऊन? स्टार्टिंग बुवा तुमच्याकडे आहे ना, तर बुवा नामस्मरण श्रेष्ठ आहे ना या कलियुगात. त्या नामस्मरणाबद्दल काहीतरी सांगा ना. समुद्र मंथन झालं आणि त्या समुद्र मंथनामधून हलाल नावाचं विष बाहेर आलं त्या समुद्र मंथनातून, आणि ते हलाल विष पचवण्याची ताकद फक्त त्या शंकरामध्ये होती. म्हणून त्या शंकराने ते हलाल विष प्राशन केलं आणि ते प्राशन केलेलं विष या कंठामध्ये राहिलं बुवा, आणि त्याचा कंठ तो बुवा निळा झाला. पण जे कंठा गेलेला आहे तो दाह त्यांच्या कंठामध्ये होत होता तो कमी होणार कसा, म्हणून त्यांनी बुवा रामनामाचा जप केला. आणि जेव्हा रामनामाचा जप केला बुवा तेव्हा तो दाह शांत झाला आणि तिकडे बुवा त्यांचा तो दाह कमी झाला आणि त्यांची बुवा त्या शंकराची सुटका झाली त्या वेदनेतून. ते नामस्मरण मायबाप रसिको श्रेष्ठ आहे. आपल्याला चौऱ्याऐंशी लक्ष योनीनंतर माणसाचा जन्म मिळालाय तर आपल्याला तर देवाची भेट घडव घडवायची असेल तर नामस्मरणाशिवाय बुवा दुसरा पर्याय नाही. सत्ययुगात तपश्चर्या करून देव मिळवता आला, त्रेतायुगात यज्ञ करून देव मिळवता आला, द्वापारयुगात पूजा पाठ करून देव मिळवता आला, पण या कलियुगात जर देव मिळवायचा असेल ना बुवा तर नामस्मरणाशिवाय दुसरा पर्याय नाही. लक्षात घ्या. म्हणून काय सांगतात, काय केलं तिथे येऊन नाही भजनात तुझ्या राम, येथे पाहिजे तर तिथे येड्या गबाळ्याचं नाही काम. बुवा हैना भजन करून जातीचे लागतात, लक्षात ठेव. तुकाराम महाराजांनी सांगितलंय ती जात. तुकाराम महाराजांनी बुवा ती जात सांगितलंय, ज्याला जो येईल तसा तो गाईल, आपलीच करून यायला आलं. तुझा आवाज लोके बुवांसारखा म्हणून तू हय स्वतःची लाल करू नको, लक्षात घे. फक्त आवाजच आहे तुझ्याकडे, बाकी तू भजनाच्या माध्यमातून काय नाही. आता त्याचा ठरलेला जय जय महाराष्ट्र माझा त्या गाणा घेतलो, त्याच्यानंतर शिवाजी महाराजांचा गाणा घेतलो दहा मिनिटाचा, त्याच्यानंतर तो गजर घ्यायचो म्हणून गजर, तेवढं तुझं भजन आहे. जा घरात जा, मी करू शकतोय, माझं जीव गेलं तरी त्याला करू शकतोय भजन. येथे पाहिजे तर जातीचे येड्या गबाळ्याचं नाही काम. कोकण हे ज्ञान आकाश तुडा कोकण हे ज्ञान आकाश. पुरे झाली तुझी बडबड, पुरे झाली तुझी बडबड. बुवा तुला कसा झाला माहिती आहे? तुका काय वाटता की आता सगळा ओढतोय बैल बैलगाडी मागून एक कुत्रो असता बघा, बैलगाडी जशी चढावं लागता तसं तो कुत्रो भोगता तो कुत्रो. आणि त्या कुत्र्याक काय वाटता की आजी जेवढी बैलगाडी ओढतोय ना ती मी एकट्याने ओढतोय, अशी तुझी गत झालेली आहे बुवा. त्या कुत्र्यासारखी गत झाली आहे. तुका कुत्रो बोलत नाही, लक्षात घे. स्वतःच्या अंगात काय लावून घेऊ नकोस. त्याच्यामुळे भजन करताना काय भजन करतास ना तर तू स्वतःचं आत्मपरीक्षण कर, माका सांगूची गरज नाही. रूपाचा अभंग आहे. रूप पाहता लोचनी सुख झाले हो सजनी, तो हा विठ्ठल वरवा. तो हा म्हणजे कोणता? तर या हृदयामध्ये तो वास करतोय. भूजल तेज समीरक रवी शशी कष्टाधिके असे भरला, स्थिर चल व्यापुनी जगतात्मा तो दशांगुले उरला. बेंबीपासून जर तुम्ही दहा बोटा घेतलात तर ह्या हृदयामध्ये परमेश्वर वास करतोय. आणि हा जर बुवा परमेश्वर कुठेतरी समजायचा असेल ना बुवा तर सद्गुरूशिवाय दुसरा पर्याय नाही आहे बुवा. त्याच्यामुळे हा परमेश्वर कुठेतरी दुसऱ्यामध्ये ओळखला पाहिजे कुठेतरी, तरच हे भजन करून सार्थक आहे बुवा. ज्ञानदेव महाराजांना त्या तुकाराम महाराजांना कोणता विठ्ठल अभिप्रेत आहे बुवा? तो विटेवरती कटेवरती हात ठेवून जो विठ्ठल आहे तो बुवा अभिप्रेत नाहीये. तर माणसाच्या हृदयामध्ये जो परमेश्वर वास करतोय तो तुकाराम महाराजांना अभिप्रेत आहे. ज्ञानदेव महाराजांनी सांगितलंय, देवा नाही रूप, देवा नाही गाव, देवा नाही नाव कोठे गाई. देवाला रूप नाही, नाव नाही, गाव नाही, देवाला काहीच नाही. तो देव कुठे आहे बुवा? तो आपल्या त्या हृदयामध्ये वास करतोय. तो जरा भगवंत बघ खाया तो तुका तशी लाज नाही, तू वेगळे विषय काढतो का काहीतरी. तो गुढीपाडव्याचा पण विसरलो. जरा गुढीपाडव्याबद्दल सांग ना. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त तो गुढीपाडवा. ते साडेतीन मुहूर्त जरा सांग ना, हिंमत असेल तर. अध्यात्म समाज प्रबोधन कर ना. अरे ह्याच्यामुळे बुवा ते नियम लागूचे लागले असे स्टार्टिंग पासून तुम्ही हा बघितलं त्यांना कसं गेलाय, वेगळा बोट दाखवला त्यांना. ही तुझ्या ऐपत लक्षात घे, ही तुझी कमतरता. भगवी शाल घालता. ए भगवे शालीचा अर्थ पण सांग जरा. भ म्हणजे भयरहित, ग म्हणजे गर्वरहित आणि वा म्हणजे वासनारहित. एक नंबर तो वासू आहे. कारण तो बोलता बोलता मगाशी बोललो की कलियुगात बलात्कार आणि चोऱ्या माऱ्यावरती आपण जोर दिला पाहिजे. तुका गावात काय गावना नाही वाटतं का रे? ए काय रे बुवा, ह्याच्यावरून काय कळतं माहिती आहे? ह्याच्यावरून आपले संस्कार कळतात की आपण या शंभर दीडशे लोकांसमोर आपण बोलतोय ना, संस्कार कळतात की आपल्यावरती संस्कार काय झालेले आहेत. असं टिकून नाही आहे, वर्षभरात पंचवीस प्रोग्राम केले. तुझे किती झाले? ए सात आठ झाले त्याचे प्रोग्राम. रुपावलीला सुरुवात करतोय, काय तर बोलाक लाग भजनाच्या माध्यमातून बोल, कळला? भजनाच्या माध्यमातून. आ बुवा तू असा समजा नको, काल माझा ऍक्सिडेंट झाला म्हणून आवाज थोडं माझं ह्या झाला, कारण मग बोलायला जमत नाही. तू या समजा नको, तू आज होशील कदाचित सरस, पण नंतर कधीतरी भेटशीत ना भावा. तुका माहित आहे कसं का अनुभव येईल. दोन बारी जरा आठव, कळला? आणि मग काय का बोल, नाही तर होय गजर मेलं तरी झाला तुझी नाट मोडून जातल्या. चंद्रकांत कदम लाईन असून मरणार नाही, तू नुसतो इल्यापासून वाटाण्यासारखं उडवतस. वाटाण्याचा गोल जाणार ते उडू नको, टना टना ते उडू नको, टना टना. पाय घसरून पडल्यावर मग बोंबलशील, टना टना राजे बोंबलशील, टना टना. बुवा ऑर्केस्ट्रा आता सांगितलं नाही, ऑर्केस्ट्रा सध्या बंद, पण ऑर्केस्ट्रा कसा करायचा परिस्थितीनुरूप बुवा आपण गाणी घेतली पाहिजे. तू वाटण्यासारखं उडावतोस ना, म्हणून मी या गाणं घेतलंय. गाणी म्हणताना ना ए काहीतरी त्यांच्या लिंक धरून चल आणि मग गाणं म्हण. आवाज हा म्हणून जय जय महाराष्ट्र वगैरे म्हणायचा, लिंक धरून चल, कळला? आणि बोला काय नसेल तुझ्याकडे तर बॅक कर पहिले, कळला? It's my fashion, okay. अरे झाला, ठीक आहे रे. नाही नाही त्याच्यावरती येत ना कधीतरी वेळ. कसा ज्याचा जळता ना त्याका कळता, लक्षात ठेव. त्यांका फो त्या वायंगणकर साहेबांका फोन पण करून नाही सांगू की माझा ऍक्सिडेंट झाला. त्या स्वामींची कृपा माझ्यावरती म्हणून मी एवढा भजन करतोय, लक्षात घे बुवा. नाही तर हे भजन करूची पण माझी हिंमत, तू मेलं असतंस, भजन पण केलं नसतंस, लक्षात घे. आ आ आ जय गंगे जय गंगे जय गंगे हर गंगे हर गंगे चिदानंद शिव सुंदर तेची, चिदानंद शिव सुंदर तेची, पावन तेची स्पर्श होता तुझा विसरलो भाग, स्पर्श होता तुझा विसरलो भान, उतसा उतरुनी घेतले निजमनी तुला. बुवांनी मगाशी सांगितलं नाही की रागांचा अभ्यास माका जास्त, पण त्याका पण हा तेवढं. तो मगाशी बोललो ना की लोकेभवनसारखा आवाज हा, लोकेभवन काय रागांचा ज्ञान आहे बुवा. तुझ्यात हिंमत असत ना ते जेवढे आता राग मारतलंय ना रुपावळी, जेवढे राग मारतलंय सगळे राग माका सांगायचे, ठीक आहे. जयगंगे भागीरथीपासून सगळे राग सांगायचे किती मारलाय ते, कारण त्या जयगंगे भागीरथीमध्ये ऍक्च्युली दोन राग आहेत, ते सांग, तेवढे सांगितलं तरी पुरे झाला. स्टेपनी नको वापरू ए, तुझ्यासोबत आज स्टेपनी नाही आहे, एक स्टेपनी असते ना तुझ्याबरोबर, प्रकाश बोबाटे मावल्यावर नाही आहेत ना, त्याच्यामुळे आज तू मेलस. आमका स्टेपनीची गरज नसता. वारकर काय ती गपधनी सानी धप गप धप ग सा गपधनी सा पा पाहता लोचनी पाहता लोचनी पाहता लोचनी.
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, जोडी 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 जोडी. आ आ आ श्री लंबोदर गजानन मोरया. ग म प ग म प ग म प ग म प नि म प नि म प नि म प नि सा प नि सा प नि सा जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम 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 हरी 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 जय जय राम जय जय राम हरी. ग म प ग म प प म ग म प नि नि प म म प म ग ग म प ग म प प म ग म प नि नि प म म प म ग ग रे ग आ आ आ आ.